Shri Shivleelamrut कथा अध्याय तेरावा. दक्ष संहार, त्रिपुर संहार, शिवपार्वती विवाह, तारकासुराचा वध. श्री गणेशाय नमः. अपर्णेचा म्हणजे पार्वतीचा हृदयनाथ, मदनांतक, गणेशाचा पिता अशा भगवान शंकराच्या चरणांना आपण भक्तिभावाने वंदन करूया. पुराणकार सूत शौनकादींना स्कंद पुराणातील कथा सांगू लागले. कथा आहे प्राचीन काळची. प्रजापती दक्षाला सती दाक्षायणी नावाची मुलगी होती. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा दक्ष कैलास पर्वतावर गेला होता. तेथे असलेल्या सर्व ऋषीमुनींनी दक्षाला उत्थापन देऊन वंदन केले, परंतु शंकरांनी त्याला वंदन केले नाही. या अपमानाने दक्ष रागावला, संतप्त झाला. तो तेथे सर्वांच्या देखत शंकराची निंदा करू लागला. अहो, ज्याला सर्व देव वंदन करतात त्या जगदात्मा भगवान सदाशिवाचे महात्म्य दक्षाला माहीतच नव्हते. तो म्हणाला, काय हा शंकर, हा गळ्यात नरमुंडा मुंडमाळा घालतो, गजचर्म पांघरतो, हा हाती नर कपाल घेऊन भिक्षा मागत फिरतो, स्मशानात राहतो, अंगाला चिताभस्म लावतो, गळ्यात साप धारण करतो, हा सदैव भूतप्रेतांच्या संगतीत राहतो, याला थोर असे कोण म्हणणार? हा ज्याला जे देणे योग्य नाही ते त्याला देतो, याला देव असे कसे म्हणावे? हा क्रोध संतप्त होऊन आपल्या तृतीय नेत्राने सगळे जग जाळावयास तयार असतो. याने अनेक दैत्यांना वर देऊन उन्मत्त केले. हा डोक्यावर पाणी घेतो, स्वतःच्या कीर्तनात नाचत सुटतो, हा बैलावर बसून फिरतो, असा हा अत्यंत अमंगल अपवित्र आहे, अशा याला देव कोण म्हणणार? शिवशंकराची अशी निंदा करून दक्ष निघून गेला. मग भेटेल त्याच्याजवळ तो अशीच शिवनिंदा करीत असे. तो शिवपूजा करीत नसे, यज्ञभाग देत नसे. अहो, त्या दक्षाची आयुष्य मर्यादा संपत आली होती, म्हणूनच त्याला शिवनिंदा करण्याची दुर्बुद्धी झाली. जो शिवपूजन करत नाही त्याच्यावर संकटे कोसळतात. ज्याला उमानाथ सदाशिव आवडत नाही त्याचे यज्ञयाग, जप, तप, दान सगळे काही व्यर्थ जाते. जो शिवनिंदा करतो तो दुष्ट दुर्जन होय. अशा अपवित्र मनुष्याला स्पर्श सुद्धा करू नये. एकदा दक्षाने एक मोठा यज्ञ आरंभिला होता. त्या यज्ञासाठी अनेक ऋषीमुनी तपस्वी आले होते. ब्रह्मा, विष्णू, इंद्र सर्व देवांनाही निमंत्रण दिले होते, परंतु शंकरांना अगदीच जाणून बुजून बोलविले नव्हते. आपल्या पित्याने एक मोठा यज्ञ सुरू केला आहे ही बातमी सतीला समजली, पण या यज्ञासाठी आपणास कसे बोलावणे आले नाही याचे तिला मोठे आश्चर्य वाटले. कदाचित कामाच्या गडबडीत राहून गेले असेल, विसरले असतील असे तिला वाटले. मग ती भगवान शंकरांना म्हणाली, नाथ, माझ्या बाबांनी मोठा यज्ञ सुरू केला आहे. माझ्या सर्व बहिणींनी मोठ्या सन्मानाने नक्कीच बोलवले असणार.
मला निमंत्रण पाठवायचे विसरलेले दिसतात, परंतु माहेरी जायला निमंत्रणच कशाला हवे, म्हणून मी आता माझ्या वडिलांकडे जाते. सती असे बोलली असता भगवान शंकर म्हणाले, कल्याणी, मी सांगतो ते ऐक. तू तिकडे मुळीच जाऊ नकोस. तुझ्या वडिलांना जे देव, असुर, ऋषीमुनी आदरणीय वाटतात ते सगळेजण त्या यज्ञात उपस्थित झाले असणारच. तुझ्या पित्याला तुझ्याबद्दल प्रेम, आदर, आपुलकी नाही म्हणून त्याने तुला बोलाविले नाही. हे सुंदरी, जे लोक दुसऱ्यांच्या घरी बोलाविले नसताना जातात तेथे त्यांना मृत्यूपेक्षाही अधिक दुःखदायक अपमान सोसावा लागतो. तुझा पिता माझी सतत निंदा करतो, माझा द्वेष करतो. अशा परिस्थितीत जर तू त्याच्याकडे गेलीस तर तो तुझा अपमान करेल. तो अपमान तुला सहन होणार नाही. ज्याच्या मनात आपल्याबद्दल प्रेम नाही, आपुलकी नाही, त्याचे तोंड सुद्धा पाहू नये. म्हणून तू तुझ्या पित्याच्या यज्ञात जाऊ नकोस. शंकर असे सांगत होते त्याच वेळी नारद मुनी तेथे आले. त्यांचा सल्ला विचारला असता ते म्हणाले, वडिलांच्या घरी जाण्यास बोलावणे कशास हवे? यात मानापमानाचा प्रश्नच येत नाही. आनंदाने जावे. मग अनुमती मिळताच सती नंदीवर बसून साठ हजार रुद्रगणांसह यज्ञाला निघाली. सती निघून गेल्यावर शंकर म्हणाले, आपल्या पित्याकडून सतीचा नक्कीच अपमान होईल. सती दक्षाच्या यज्ञमंडपात आली, पण तिच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. अत्यंत सुशोभित केलेल्या त्या भव्य यज्ञमंडपात ऋषी मुनी देव आपल्या पूज्यस्थानी बसले होते. तेथे फक्त भगवान शंकर नव्हते, बाकी सगळे देव उपस्थित होते. शंकराचा द्वेष करणारा दक्ष यज्ञकुंडात आहुती टाकत होता. सती दक्षाजवळ गेली, पण दक्षाने तिच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही. त्याने सतीला पाहून तोंड फिरवले. सतीचा हा उघड उघड अपमान होता. आदि माया भवानी, अनंत ब्रह्मांडांची जननी अशा सतीचा झालेला अपमान पाहून तेथे उपस्थित असलेले सर्व देव भयभीत झाले. अवघ्या ब्रह्मांडाला जाळून भस्म करू शकणारे भगवान शंकर सतीचा झालेला हा अपमान मुळीच सहन करणार नाही. ते दक्षाला जाळून टाकल्याशिवाय राहणार नाहीत असे सगळेजण म्हणू लागले. सतीला हा अपमान सहन झाला नाही. त्या यज्ञात दक्षाने त्याच्या इतर मुलींच्या पतींचा, आपल्या जावयांचा मोठा आदर सत्कार केला, पण तो सतीशी एक शब्दही बोलला नाही. या अपमानाने सती पेटून उठली. रागाने बेभान झालेल्या सतीने आकाशातून वीज कोसळावी त्याप्रमाणे त्या यज्ञकुंडात उडी टाकली. हे पाहून सर्वत्र हाहाकार झाला. पृथ्वी डळमळू लागली. पाताळातील शेषनाग थरथरू लागला. कैलास लोक, वैकुंठ लोक गदगदा हलू लागले. आता जगप्रलय होतो की काय असं सर्वांना वाटले. सगळे देव ऋषी अवाक झाले. यज्ञकृत्यात मग्न असलेले ऋषी भीतीने इकडे तिकडे धावू लागले. क्रोधाग्नीने भडकलेले शिवगण आरडत ओरडत शंकराकडे गेले. दक्षाच्या यज्ञात जे जे घडले ते सर्व त्यांनी शंकरांना सांगितले. हे ऐकताच शंकर प्रलयाग्नीप्रमाणे भडकले. त्यांनी क्रोधाने आपल्याला जटा आपटल्या.
त्या क्षणी साक्षात प्रलयाग्नी असा वीरभद्र तेथे प्रकट झाला. तो हात जोडून शंकरांना म्हणाला, प्रभो, या सेवकाकडे काय काम आहे? ताबडतोब आज्ञा करा. त्यावेळी प्रलयाग्नी व द्वादश सूर्य एकत्र आले आहेत असे वाटत होते. त्यांच्या तेजात चंद्र सूर्य बुडत आहेत, आकाशात सर्व नक्षत्रे गळून पडत आहेत असे वाटत होते. तिकडे दक्षाच्या प्रासादावर रक्ताचा पाऊस पडू लागला. दिवसा घुबडे रडू लागली. दक्षाच्या शरीरातील सर्व शक्ती नाहीशी झाली. शंकराने वीरभद्राला सगळी हकीकत सांगितली व त्याला आज्ञा केली, वीरभद्रा, ताबडतोब जा व दक्षासकट दक्ष यज्ञाचा संहार कर. भगवान शंकराची आज्ञा शिरसावंद्य मानून महाबली वीरभद्र दक्ष यज्ञाकडे निघाला. एकवीस पद्म शिवसैन्य त्याने बरोबर घेतले होते. तो मनोवेगाने धावत निघाला. त्याच्या पाठोपाठ साठ कोटी शिवगण घेऊन स्वतः शंकरही निघाले. विश्वसंहारक वादळ यावे त्याप्रमाणे वीरभद्र दक्ष या यज्ञाजवळ येऊन धडकला. वीरभद्र आलेला पाहताच सर्व देवांच्या मनात कापरे भरले. ते वाट दिसेल तिकडे धावत सुटले. अनेकांची धोत्र सुटले, अनेकांना हागमूत झाले. चंद्र कोंबड्याचे रूप घेऊन पळाला. यमाने बगळ्याचे रूप घेतले, सूर्याने कबुतराचे रूप घेतले. अनेक जण अनेक पक्ष्यांची रूपे घेऊन पळाले. वीरभद्र आपापल्या सैन्यासह यज्ञशाळेत शिरला. तेथे जे सापडेल त्या सर्वांना त्याने ठार मारले. अनेकांची डोकी फोडली, कित्येकांचे पाय कापून काढले, असंख्यांचे डोळे फोडले. अनेक ऋषींनी आडवे पडून त्यांच्या जटा व दाढ्या उपटून काढल्या. इतक्यात भगवान शंकरही तेथे आले. त्यांनी दक्ष यज्ञाचा पूर्ण विध्वंस केला. भीतीने थरकाप उडालेला दक्ष लपून बसला, पण वीरभद्राने त्याला शोधून बाहेर काढले. तलवारीच्या एकाच फटक्यात त्याने दक्षाचे मुंडके उडवले. दक्षाचे मस्तक उंच आकाशात उडाले व जमिनीवर कोसळले. वीरभद्राने ते आपल्या पायाखाली रगडून त्याचा चेंदामेंदा केला. अशा रीतीने शंकराचा द्वेष करणाऱ्या दक्षासकट त्याच्या यज्ञाचा पूर्ण विध्वंस झाला. मग ब्रह्मदेवादी सर्व देव भगवान शंकराजवळ आले. त्यांनी शंकराची स्तुती करून त्यांना शांत केले व दक्षाला जिवंत करण्याची विनंती केली. तेव्हा शंकरांनी दक्षाच्या धडाला बकऱ्याचे मस्तक जोडून त्याला जिवंत केले. त्याला उपदेश केला व तेथेच कणखल क्षेत्री त्याला तप करण्यास सांगितले. मग भगवान शंकर एकटेच आनंदवनात तपश्चर्येसाठी निघून गेले. एक हजार वर्ष ते तेथे तपश्चर्या करीत होते. त्रिपुर संहार. दक्ष कन्या सती यज्ञकुंडात जळून मेल्यावर संतप्त झालेल्या शंकरांनी दक्षासकट त्याच्या यज्ञाचा विध्वंस केला. देवांच्या विनंतीनुसार पुन्हा त्या दक्षाला जिवंत करून भगवान शंकर आनंदवनात जाऊन तपाला बसले. त्याचवेळी ती सती हिमालय व त्याची पत्नी मेना यांच्या पोटी कन्यारूपाना जन्माला आली.
तिचे नाव पार्वती. पार्वती म्हणजे साक्षात आदिमाया जगदंबिका. तिच्यासारखी सुंदर स्त्री अवघ्या ब्रह्मांडात नव्हती. पार्वती म्हणजे सौंदर्याची, लावण्याची साक्षात खाणच होती. तिच्या सौंदर्याचे वर्णन करणे सहस्त्रमुखाच्या शेषालाही शक्य नव्हते. तिचे नेत्र विशाल होते, मुख कमलासारखे होते. इंद्रनील मण्याप्रमाणे ती घनश्याम वर्णी होती. तिच्या दंत तेजाने पाषाण सुद्धा रत्नासारखे दिसत. ती प्रणव स्वरूप अनंत शक्तींची स्वामिनी होती. तिच्या अंगाचा सुवास ब्रह्मांडाचा भेद करून जात असे. ती जेथे पाय ठेवत असे तेथे दिव्य कमळ उपटे. त्यांचा सुवास वसंतालाही वेड लावित असे. अशा या त्रैलोक्य सुंदर पार्वतीचे लावण्य पाहून देवस्त्रिया सुद्धा लज्जित होत असत. अशी ती पार्वती मोठी झाल्यावर तपश्चर्येस बसलेल्या शंकरांची भक्तिभावाने नित्यसेवा करू लागली. भगवान शंकर मात्र सदैव डोळे मिटून ध्यानस्थच बसलेले असत. याच वेळी तारकासूर नावाचा एक महादैत्य उन्मत्त झाला होता. त्याला ताराक्ष, कमलाक्ष व विद्युन्मली असे तीन पुत्र होते. ते तिघेही अत्यंत महाबलाढ्य होते. त्या तिघांनी भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. ते नित्य सहस्त्रदल कमलांनी शंकराची पूजा करीत होते. एकदा कमळे मिळाली नाहीत म्हणून त्या तिघांनी आपली नेत्र कमळे काढून सदाशिवाला अर्पण केली. इतकेच नव्हे तर त्यांनी स्वतःची शिरकमळे सुद्धा सदाशिवाला अर्पण केली. त्यांच्या या अलौकिक आराधनेने भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांनी त्या तिघांना जिवंत केले व त्यांना हवा असलेला वर दिला. त्यामुळे ते तिघेही अत्यंत उन्मत्त झाले. ब्रह्मदेवानेही त्यांना आकाश संचारी तीन नगरे दिली आणि त्यांना वर दिला, ही तीन नगरे दिव्य सहस्र वर्षात अगदा अगदी क्षणभरच एकत्र येतील. तो क्षण साधून जो धनुर्धारी या नगरांना दिव्य बाण मारेल त्याच्या त्या बाणाने तुमच्या या नगरांसह तुमचा संहार होईल. या वरदानाने त्या असुरांना अत्यानंद झाला. मग त्यांनी आपल्या असुरी बलाने अवघ्या त्रैलोक्याला त्राही भगवान करून सोडले. त्यांनी देवांना पळती भुई थोडी केली. पृथ्वीवर त्यांनी अनन्वित छळ सुरू केला. सगळीकडे हाहाकार झाला. मग सगळे देव ऋषी वैकुंठात विष्णूकडे गेले. सर्व जगाच्या पालनकर्त्या विष्णूंना प्रार्थना करून त्यांनी त्यांना सगळी हकीकत सांगितली. विष्णू त्या सर्वांना बरोबर घेऊन शंकराकडे आले. त्यांनी शंकराचे स्तवन केले. तेव्हा प्रसन्न झालेले शंकर म्हणाले, वर मागा. तेव्हा देव म्हणाले, त्रिपुरासुरांनी अवघ्या त्रैलोक्याचा छळ सुरू केला आहे. देव ऋषी पदभ्रष्ट झाले आहे, तेव्हा त्या दैत्याचा बंदोबस्त करा.
देवांनी अशी प्रार्थना केली असता भगवान शंकरांनी त्रिपुर संहार सुरांचा संहार करण्याचा निश्चय केला. ते देवांना म्हणाले, मी त्रिपुरसुराचा नाश करीन, त्यासाठी मला एक रथ हवा आहे. देवांनी तसा रथ देण्याचे मान्य केले. मग पृथ्वीचा रथ केला, त्याला सूर्य चंद्र ही दोन चाके लावली, मंदरगिरी हा ध्वज, चारही पुरुषार्थ हे त्या रथाचे खांब झाले. चार वेद हेच रथाचे घोडे, सहा शस्त्रांचे दोर, पुराणांचे तटबंध, उपपुराणांचे खिळे लावले, मेरू पर्वताचे धनुष्य, त्याला दा वासुकीची दोरी लावली, भगवान विष्णू हाच बाण केला. असा अद्भुत रथ शस्त्रास्त्रांनी सज्ज केला. मग भगवान शंकर धनुष्यबाणासह रथावर चढले, परंतु रथ पाताळात जाऊ लागला तेव्हा नंदीने आपल्या शिंगांनी तो वर काढला. मग शंकरांनी एक पाय रथावर व दुसरा पाय नंदीवर ठेवून युद्धाला सुरुवात केली. घनघोर युद्ध सुरू झाले. वीरभद्राने असंख्य असुरांचा संहार केला, परंतु दैत्यांच्या जवळ अमृतकुंभ होता, त्यामुळे दैत्य पुन्हा पुन्हा जिवंत होत होते. मग शंकरांनी मेघास्त्र सोडून सर्व अमृतकुंभ बुडवून टाकले. मग त्रिपुरसुरांचे व शंकराचे एक दिव्य सहस्र वर्ष घनघोर युद्ध झाले. शंकराच्या शरीरातून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्या घामातून भागीरथी नदी निर्माण झाली. त्यांच्या नेत्रातून जे जलबिंदू बाहेर पडले त्यापासून रुद्राक्ष निर्माण झाले. दैत्य स्त्रिया पतिव्रता होत्या, त्यामुळे शंकरांना विजय मिळत नव्हता. म्हणून श्रीकर बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियात शिरला. त्यांनी त्यांना अपवित्र असे चार्वाकशास्त्र सांगितले. ते ऐकून दैत्य स्त्रिया पतिव्रत्याचा त्याग करून व्यभिचार करू लागल्या. त्यामुळे दैत्यांचे बळ कमी झाले. मग एक क्षण असा आला की तिन्ही नगरे एकत्र आली. त्या क्षणी शंकराने विष्णू बाणाला पाशुपस्त्र जोडले. तो बाण सोडला. आकाशातील विजेप्रमाणे असलेला बाण प्रलयकारी आवाज करीत वेगाने निघाला. त्या बाणाच्या आवाजाने देवांची विमाने दूर गेली. दैत्य दऱ्याखोऱ्यात लपून बसले. तृतीय नेत्र उघडलेल्या शंकराच्या त्या बाणाच्या आघाताने ते तिन्ही दैत्य त्यांच्या तीन नगरांसह जळून भस्म झाले. त्रिपुरसुरांचा वध होताच देवांनी शंकराचा जय जयकार केला. आकाशातून पुष्पवृष्टी सुरू झाले. सर्व देवांनी शंकराची स्तुती केली. ही घटना कार्तिक पौर्णिमेला घडली. त्याची स्मृती म्हणून तेव्हापासून त्रिपुरी पौर्णिमा उत्सव सुरू झाला. शिवपार्वती विवाह. भगवान शंकरांनी त्रिपुरसुरांचा संहार केल्यामुळे त्यांचा पिता तारकासूर अत्यंत संतप्त झाला. त्याने त्रैलोक्यात अगदी प्रलयकाल सुरू केला. सगळ्या देवांना त्याने पळवून लावले. चंद्र सूर्यांना पकडून नेले. गंगादी पवित्र नद्यांना, त्याचप्रमाणे सर्व देवस्त्रियांना त्याने आपापल्या दासी केल्या. देवलोकांवर हे मोठेच संकट आले होते. आता काय करावे या प्रश्नाने सगळे देव हैराण झाले. ब्रह्मा, विष्णू व इंद्र एकांतात बसून विचार करू लागले. आता यावर एकच उपाय, शिव पार्वती विवाह घडवून आणावा. शिव पार्वती यांना जो पुत्र होईल तोच तारकासुराचा वध करील. पण हे कसे घडून येणार?
शंकर तर महायोगी ब्रह्मचारी, त्यांना विवाह करण्याची इच्छा कशी होणार? कोण करणार हे काम? आणि विचार करता करता त्यांना उपाय सापडला. त्यांनी मदनाला बोलावून सांगितले, तू शिव पार्वतीचे ऐक्य घडवून आण. शंकर आता हिमालयात तप करत आहेत, त्यांच्या मनात मदन पीडा निर्माण कर. देवांनी अशी विनवणी केली असता मदनाने मोठ्या आनंदाने ते काम स्वीकारले. तो आपल्या सर्व आयुधांसह रतीला बरोबर घेऊन हिमालय पर्वतावर गेला. त्याच्या मदतीला वसंत ऋतूही गेला. भगवान शंकर तेथे तप करीत बसले होते. तेथे ते सर्वजण गेले. रतीने पार्वतीचे रूप धारण केले. वसंताने सगळे वन शृंगारले, नटवले. त्या वनात एकाएकी वसंत ऋतू सुरू झाला. वृक्षवेलींना बहर आला. कोकिळांचे कूजन सुरू झाले. भ्रमरांनी मधुपानासाठी गुंजारव सुरू केला. सगळे वन सुगंधाने भरून गेले. मग मदनाने शंकराच्या मनात प्रवेश केला. ध्यानस्थ बसलेल्या शंकराचे मन विचलित झाले. याच वेळी कामातूर झालेली पार्वती शिवापुढे उपस्थित झाले. आपल्याला काय होते आहे हे शिवशंकरांना समजेना. त्यांनी ध्यान सोडून डोळे उघडले. समोरच त्यांना मदन दिसला. ही सगळी करणी या मदनाचीच आहे हे त्यांनी ओळखले. त्या क्षणी रागाने बेभान झालेल्या शंकरांनी आपला तृतीय नेत्र उघडून त्यातील तेजाने मदनाला जाळून टाकले. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा. कामदहनाची स्मृती म्हणून तेव्हापासून हुताशनी पौर्णिमेचा सण सुरू झाला. त्यावेळी शंकराच्या अवतीभोवती असलेल्या शिवगणांनी शंखध्वनी करून अश्लील शब्दात मदनाची टिंगलटवाळी केली. मदन जळून गेल्यावर त्याच्या विरहाने व्याकुळ झालेली रती शोक करू लागली. तेव्हा कृष्ण अवतारी रुक्मिणीच्या पोटी तुझा पती पुन्हा अवतार घेईल असे सांगून शंकर पुन्हा तपश्चर्या करू लागले. भगवान शिवाची आपल्याला प्राप्ती व्हावी म्हणून हिमालय कन्या पार्वती खडतर तपश्चर्या करीत होती. सर्व देव ऋषींची इच्छा होती की शिवपार्वतीचा विवाह व्हावा. सर्व ऋषींनी शंकरांना प्रार्थना केली, भगवान सदाशिवा, हिमालय कन्या आपल्या प्राप्तीसाठी खडतर तपश्चर्या करीत आहे, आपण तिची इच्छा पूर्ण करावी. शंकर म्हणाले, ठीक आहे, मी आजच माझ्या भक्ताची भेट घेतो. मग पार्वती खरोखरच आपल्याला विवाह करू इच्छिते का याची परीक्षा घेण्याचे शंकरांनी ठरवले. एक दिवस भगवान शंकर बटू वेश धारण करून पार्वतीकडे गेले. बटूने पार्वतीला विचारले, तू हे खडतर तप का बरे करीत आहेस? भगवान सदाशिवाची प्राप्ती व्हावी म्हणून मी हे तप व्रत करीत आहे, असे पार्वतीने सांगताच बटू मोठमोठ्याने हसू लागला. तो म्हणाला, अगं वेडे, तो पर्वतराज हिमालयाची कन्या आणि त्या भिकाऱ्या शंकराची इच्छा बाळगतेस. अगं तुला वेड तर लागले नाही ना? काय आहे त्या काय आहे त्या शंकराजवळ? तो शंकर अगदी भिकारी महाक्रोधी आहे. त्याचे वस्त्र म्हणजे हत्तीचे कातडे. गळ्यात अलंकार म्हणून साप घालतो. स्मशानात भूत पिशाचांच्या संगतीत राहतो. नंदीवर बसतो. वाटेल तसले घाणेरडे दुर्गंधी कातडे नेसतो. तुझ्यासारख्या सुंदरीला शंकर हा पती म्हणून मुळीच योग्य नाही. त्या वृद्ध म्हाताऱ्यापेक्षा तू विष्णूची इच्छा धर, त्याच्या गळ्यात वरमाला घाल. बटूच्या त्या बोलण्याने पार्वती अतिशय रागवली. तिचे डोळे लाल झाले. तिचे ओठ संतापाने थरथरू लागले. ती त्या बटूला म्हणाली, अरे शिवनिंदका, तुला शिव महात्म्य कसे कळणार? तू अत्यंत दुष्ट शिवनिंदक आहेस. तू ब्राह्मण आहेस म्हणूनच मी गप्प बसते, नाहीतर मी तुला भयंकर शाप दिला असता. पण शिवनामाने पवित्र झालेल्या वाणीने मी अभद्र शब्द उच्चारणार नाही. शिवनिंदकाचे तोंड सुद्धा पाहू नये. तू आता इथून चालता हो. पार्वती अशी संतापाने बोलत असताना तिची आपल्यावरील दृढ निष्ठा, भक्ती व प्रेम जाणून भगवान शंकर प्रसन्न होऊन तिच्या पुढे खऱ्या रूपात प्रकट झाले. ते तिला म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा असेल तर वर माग. साक्षात शंकर प्रकट झालेले पाहून पार्वतीला अतिशय आनंद झाला. ती शंकराचे चरण धरून म्हणाली, प्रभो, मला आपली अर्धांगी म्हणून स्वीकारा. तथास्तु म्हणून भगवान शंकर कैलास पर्वतावर निघून गेले. पार्वतीही मोठ्या आनंदाने आपल्या घरी गेली. मग शंकरांनी पार्वतीला रीतसर मागणी घालण्यासाठी अरुंधतीसह सप्तर्षींना हिमालयाकडे पाठवले. हिमालयाने मोठ्या प्रेमाने सर्वांचे स्वागत केले. अरुंधतीने पार्वतीचे रूप न्याहाळून पाहिले. शिव भवानी छान जोडा आहे असा तिने अभिप्राय दिला. सप्तर्षींनी हिमालयाकडे पार्वतीसाठी मागणी घातली. शंकरासारखा जगदात्मा आपला जावई होणार या विचाराने हिमालय व मेना यांना फार धन्यता वाटली. मग विवाहाची बोलणी झाली. मन्मथ संवत्सर चैत्र शुद्ध अष्टमी हा मुहूर्तही ठरला. सप्तर्षी परत फिरले. शिवपार्वतीच्या विवाहाची वार्ता ऐकून सगळ्या देवांना आनंद झाला, कारण शिवपार्वतीचा पुत्र तारकासुराचा वध करणार होता. विवाहाचा दिवस जवळ आला. हिमालयाने विवाहासाठी फार मोठी थाटात तयारी केली. दहा हजार मैल लांबीचा रत्नखचित दिव्य म भव्य मंडप उभारला. वरपक्षाच्या लोकांना राहण्यासाठी मोठमोठे वैभवसंपन्न महाल बांधले. सगळीकडे जय्यत तयारी झाली. सर्व देवांना आग्रहाची निमंत्रणे गेली. भगवान शंकर सर्व देवगणांसह विवाहासाठी निघाले. यक्ष, गंधर्व, सिद्ध, चारण, गुह्यक निघाले. किन्नर निघाले. अष्टवसू, अष्टनायिका निघाल्या. नवग्रह, द्वादश आदित्य, एकादश रुद्र निघाले. याशिवाय सर्व देवगण, शिवगण, ऋषी, मुनी शिव पार्वती विवाहाचा सोहळा पाहण्यासाठी निघाले. सगळी वऱ्हाडी मंडळी लग्नघरी येऊन पोचली. हिमालयाने सर्वांचे यथोचित स्वागत केले. तेथे कशाला काहीच कमतरता नव्हती.
साक्षात अष्टसिद्धी नवनिधी लग्नदारी रा राबत होत्या. सगळीकडे आनंद उत्साह ओसांडून वाहत होता. लग्नघटिका जवळ आली. स्वर्गीय संगीताचे सूर उमटू लागले. शंकरांना मिरवीत लग्न मंडपात आणले. मधुपर्कादी विधी पार पडले. नवरदेव शंकराच्या समोर अंतरपाट धरला. नववधू पार्वतीला आणून पाटावर उभी केली. ऋषी मुनी वेदमंत्र म्हणू लागले. शिव पार्वती यांचा मंगल विवाह झाला. सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. आकाशातून पुष्पवृष्टी होऊ लागली. विवाहाचे सर्व विधी यथासांग पार पडले. चार दिवस विवाह सोहळा चालू होता. हिमालयाने तेथे उपस्थित असलेल्या सर्वांचा वस्त्र अलंकारांनी सत्कार केला. अग्नीला प्रदक्षिणा घालताना ब्रह्मदेवांनी पार्वतीचे नख पाहिले. त्या नखाच्या सौंदर्याने ब्रह्मदेव कामातूर झाला. त्या अवस्थेत त्याचे वीर्य जमिनीवर पडले. त्यातून वालखिल्य यांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाचा हा कामातूरपणा पाहून शंकर अतिशय क्रुद्ध झाले. त्या रागाच्या भरात शंकरांनी ब्रह्मदेवाचे पाचवे मुख तोडून टाकले. सगळेजण गोंधळले. शेवटी भगवान विष्णूंनी सर्वांची समजूत घालून त्यांना शांत केले. मग शिवशंकर नववधूला पार्वतीला घेऊन आपल्या कैलास पर्वतावर गेले. आता शिव पार्वतीला लवकरच पुत्र होईल व तो तारकासुराचा वध करेल व त्रैलोक्यावरील संकट नाहीसे होईल या विचाराने सर्व ऋषीमुनी देव आनंदित झाले. तारकासुराचा वध. शिव पार्वती एकांतवासात राहू लागले. ऋषी किंवा देव कोणालाच तेथे प्रवेश मिळत नव्हता. अशा परिस्थितीत चार युगे लोटली, परंतु शंकरांना पुत्र होण्याचे काही लक्षण दिसेना. तारकासूर दिवसेंदिवस अधिकच उन्मत्त होऊ लागला होता. देव मोठ्या काळजीत पडले. आता शंकरांना पुत्रप्राप्ती करण्याची विनंती करावी असे सर्व देव ऋषींनी ठरवले. मग शिव पार्वती जेथे एकांतात राहत होते तेथे अग्नीला पाठवायचे ठरले. अग्नी अतिथीचा वेश धारण करून शंकराकडे गेला. दारात उभे राहून ओम भवती भिक्षांदेही असे म्हणून त्यांनी भिक्षा मागितली. माझे तेज त्याला भिक्षा घाल असे शंकरांनी सांगितले असता पार्वतीने शंकराचे तेज म्हणजेच वीर्य अग्नीला भिक्षा म्हणून वाढले. त्या तेजाने अग्नीला गर्भधारणा झाली. त्यामुळे अग्नी अगदी शर्मिंदा झाला. तशा अवस्थेत तो परत जात असता त्याला सहा कृत्तिका दिसल्या. त्या गंगेत स्नान करून काठावर उन्हात बसल्या होत्या. अग्नीने आपल्या पोटातील गर्भ काढून त्या सहा कृत्तिकांच्या पोटात घातला. त्यामुळे त्या सहा कृत्तिकांना गर्भधारणा झाला. त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्या भयंकर घाबरल्या. त्यांनी आपल्या पोटातील गर्भ काढून शरवणात टाकले. त्या सहा गर्भापासून एक अत्यंत तेजस्वी पुत्र निर्माण झाला. त्याला सहा तोंडे बारा हात होते, म्हणून त्याला षडानन असे नाव प्राप्त झाले. त्रिकालज्ञानी शंकरांनी हा आपलाच पुत्र आहे हे ओळखले व त्याला उचलून पार्वतीच्या स्वाधीन केले. त्याला मांडीवर घेताच पार्वतीला पान्हा फुटला. पार्वतीने सात वर्ष मोठ्या प्रेमाने कार्तिकेयाचे लालन पालन केले.
पुत्रप्राप्तीने शिवपार्वतीला आनंद तर झालाच, पण शंकरांना स्कंद नावाचा पुत्र झाला ही शुभवार्ता समजताच सर्व देवांना अत्यानंद झाला. त्यांनी तारकासुराबरोबर युद्ध करण्याची तयारी केली. कार्तिकेयला इंद्रसेना इंद्राच्या सेनेने देवसेनेने सेनापती पद दिले. सर्व देवांनी कार्तिकेयला तारकासुराचा वध करण्याची विनंती केली. मग कार्तिकेयने विशाल रूप धारण केले. त्याला बारा हजार हत्ती हत्तींचे बळ प्राप्त झाले होते. देवसेनेने तारकासुराच्या नगराला वेढा घातला. मग देव असुरांचे घनघोर युद्ध झाले. सगळी देवसेना कार्तिकेयाच्या पाठीशी उभी राहिली. सात वर्षाचा शिवपुत्र कार्तिकेय देवसेनेचा सेनापती होऊन तारकासुराशी प्रचंड युद्ध करू लागला. तारकासुर अत्यंत त्वेषाने त्याच्यावर धावून आला. कार्तिकेयाने अत्यंत अकराळ विक्राळ विराट रूप धारण केले. तारकासुराने कार्तिकेयावर बाणांचा पाऊस पाडला, पण कार्तिकेयाने आपल्या सहा मुखांनी ते सगळे बाण गिळून टाकले. तारकासुराने एक भयंकर शक्ती फेकली. देवसेनेत हाहाकार झाला. परंतु वैकुंठाहून आलेल्या योगमायेने मधल्यामध्येच ती शक्ती नष्ट केली. तारकासुराने अनेक अस्त्रांचा उपयोग केला, पण कार्तिकेयावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. मोरावर बसलेला कार्तिकेय आता रुद्रासारखा महाभयंकर दिसत होता. तारकासुराने शेवटी ब्रह्मास्त्र सोडले, पण कार्तिकेयाने तेही गिळून टाकले. तारकासूर अतिशय चिडला, संतापला. तो निशस्त्र झाला होता. त्याने रथातून खाली उडी टाकली व तो विजेसारखा कार्तिकेयावर धावून गेला. त्या क्षणी कार्तिकेयाने गगनभेदी आरोळी ठोकली व तारकासुरावर झेप घेतली. मग तारकासुराचे व कार्तिकेयाचे मल्लयुद्ध सुरू झाले. ते सात दिवस चालू होते. शेवटी कार्तिकेयाने तारकासुराचे पाय पकडून त्याला गरगर फिरवले व जमिनीवर आदळले. तारकासुराच्या शरीराचा अगदी चेंदामेंदा झाला. तारकासूर ठार झाला. अवघ्या त्रैलोक्याला आनंदाचे उधाण आले. आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी केली. तारकासूर मेला, तारकासूर ठार झाला अशी वार्ता सर्वत्र पसरली. इंद्राने तारकासुराचे नगर लुटले. सर्व देव ते स्त्रियांची बंदिवासातून सुटका केली. कार्तिकेयाचा सर्वत्र जय जयकार झाला. देव ऋषींनी आनंदोत्सव केला. कार्तिकेय शिवपार्वतींना वंदन करून तपाचरणासाठी वाराणसीला निघून गेला. नंतर एकदा पार्वतीने कार्तिकेयाजवळ त्याच्या विवाहाचा विषय काढला. तेव्हा कार्तिकेय म्हणाला, सर्व स्त्रिया मातेसमान मानाव्यात असे तू मला सांगितले होतेस, म्हणून जगातील सर्व स्त्रिया मला मातेसमान आहेत. त्यामुळे मी विवाह करू शकत नाही. असे बोलून कार्तिकेय अरण्यात धावत गेला. पार्वती त्याच्या मागे धावू लागली. तेव्हा आकाशवाणीने कार्तिकेयाचे शब्द ऐकू आले. जी स्त्री माझ्या दर्शनाला येईल ती सात जन्म विधवा होईल. पण कार्तिक महिन्यातील कृत्तिका योगावर एखादा पुरुष माझ्या दर्शनासाठी आला तर तो सात जन्म भाग्यवंत होईल. लक्ष्मी आणि सरस्वती त्याच्यावर कृपा करतील. नंतर एकदा ऋषीमुनींनी प्रार्थना केली असता आपल्या भेटीसाठी तळमळणाऱ्या आपल्या मातेला पार्वतीला भेटण्यासाठी कार्तिकेय वाराणसीला गेला. माता पितांना भेटून तो पुन्हा तपाचरणासाठी वनात निघून गेला. स्कंदपुराणात सुतांनी सांगितलेली ही कथा जी श्रवण पठण करतील त्यांची सर्व संकटे नाहीशी होतील. स्कंदपुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीला अमृत ग्रंथाचा तेरावा अध्याय समाप्त. श्री सांब सदा शिवार्पणस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.